नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील माझे सोबती, पान क्रमांक 49, ऐक व म्हण. चला तर बघूया. हा माझा मित्र पोपट, बोलतो कसा छान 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 पटपट. चिवचिव करत आली चिमणी, खेळ खेळ खेळते माझ्या अंगणी. हे सगळेच माझे दोस्त, त्यांच्यासोबत वेळ जातो मस्त. अंगणात आहे माझा मोती, रुबाब करतो पहा किती. ही आहे माझी शेळी गुणी, चरायला जाते हिरव्या रानी. ही माझी मनीमाऊ, म्हणते रोज फिरायला जाऊ. उत्तरे सांग. चला तर बघूया प्रश्नांची उत्तरे. पटपट कोण बोलतो? पटपट पोपट बोलतो. चिमणी कोठे खेळते? चिमणी अंगणात खेळते. रुबाब कोण करतो? रुबाब मोती करतो. शेळी चरायला कोठे जाते? शेळी चरायला हिरव्या रानात जाते. फिरायला जाऊ असे कोण म्हणते? फिरायला जाऊ असे मनीमाऊ म्हणते. तुला आवडणारा पाळीव प्राणी कोणता? मनीमाऊ. वरील प्राण्यांची तू कशी काळजी घेशील? कशी काळजी घेशील बरे? त्यांना रोज खायला चारा ठेवीन. अशा प्रकारे त्यांची काळजी घेईन.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.